जय Kadsiddha. काय होतं, मी सुरुवातीला या ज्योतिषी म्हणून वावरत होतो, कारण मी तसा ज्योतिषभूषण आहे तो भाग वेगळा, पण ज्योतिषी म्हणून वावरताना अनेक जण यायचे माझ्याकडे आणि मग साडेसातीबद्दल विचारायचे, कळलं ना. आता आणि हा साडेसातीचा जो भाग आहे ना, म्हणजे साडेसात वर्ष, कारण कसं असतं, शनी प्रत्येक राशीमध्ये अडीच अडीच वर्ष राहतं, म्हणजे तीन राशीमध्ये साडेसात वर्ष, कळलं की नाही. म्हणजे जी आपली रास असते त्याच्या अलीकडची रास आणि पलीकडची रास आणि ती रास, अशा साडेतीन वर्षाचा तो पिरियड असतो. तर काय झालं, आता हा सगळा शनी म्हटल्यानंतर न्यायदेवता ना, कळलं ना, आणि न्याय देणं सगळ्यांना, कळलं ना, प्रत्येकाच्या कर्मसुकृताप्रमाणे न्याय द्यायचं हे शनीचं काम. तर मग शनी महाराजांनी काय सांगितलं, बृहस्पतीला सांगितलं, गुरुला सांगितलं, गुरुला की गुरुदेव मी आता आपल्या राशीला पण साडेसात वर्ष येणार. पण मग या त्यांनी शनी म्हटलं नको, साडेसात कशाला, तू असं कर ना, साडेतीन घटकाची ये ना माझ्या राशीला. तर ठीक आहे. आता शनी म्हणाला बरं ठीक आहे, साडेतीन घटका मी तुमच्या राशीला येतो. आणि गुरुला वाटलं साडेतीन घटकामध्ये हा काय करणार आहे. आणि झालं, हे गुरुदेव नेहमीप्रमाणे गेले मार्केटमध्ये, मार्केटमध्ये गेले आणि त्यांनी दोन टरबूजं घेतली, कळलं, दोन टरबूजं घेतली आणि चाललेत रस्त्यातून. आणि त्याच वेळेला काय झालं होतं, त्या राज्याचा जो राजा होता ना, तर राजाचा मुलगा आणि प्रधानाचा मुलगा हे दोघेजण गेले होते शिकारीला. आता हे दोघेजण शिकारीला गेलेले आहेत आणि ते काय हरवल्यासारखं झालं, अरे परतच आले नाही. आता परत आले नाही म्हटल्यानंतर मग राजाने काय केलं, राजाने आणि प्रधानांनी सबळ राज्यामध्ये दौंडी पिटली आणि सांगितलं की बाबा, म्हणजे राजाचा मुलगा राजकुमार आणि प्रधानाचा पुत्र हे कुणाला सापडलं तर शोधून आणा म्हणून. आणि मग सगळे आपले सैनिक जिकडे तिकडे फिरतायत. आणि गुरुदेवानी काय केलं होतं, गुरुनी काय केलं होतं, दोन कलिंगडं घेतली होती, टरबूज घेतली होती आणि ते येत होते टरबूज घेऊन बाजारातून. आणि मध्येच काय झालं, त्यांच्या त्या पिशवीतून ना रक्त पडायला लागलं, रक्त पडायला लागलं. आणि एका सैनिकाचं लक्ष गेलं तिकडे. त्यांनी काय केलं, त्यांनी पकडलं गुरुला आणि सांगितलं तुझ्या ह्यामध्ये पिशवीमध्ये काय आहे, त्यातून रक्त का पडतंय दाखव. आणि पाहतात तर काय, राजाचा मुलगा आणि प्रधानाचा मुलगा दोघांची शिर झालं. पकडलं गुरुला आणि आणलं राजासमोर. आणि राजाने सांगितलं ठीक आहे, आपल्या नियमाप्रमाणे आता ह्याला सुळावर चढवायचं.
सगळी सुळाची तयारी केली. कळलं ना? सूळ म्हणजे माहिती असतं ना, मी मांडव्य ऋषींची कथा सांगितलेली आहे, सूळ कसा असतो ते. मग त्या पद्धतीने काय केलं त्यांनी, सुळावर चढवलं. सुळावर चढवल्यानंतर तिकडे आता ठीक आहे, सगळं सिद्ध झालं ना की राजाच्या मुलाचा आणि प्रधानाच्या मुलाचा दोघांची डोकी त्याच्या ह्यामध्ये मिळाली, पिशवीमध्ये. म्हणजे याचा अर्थ असा झाला की गुरूंनी राजपुत्र आणि प्रधानपुत्र दोघांना मारलं. झालं, सगळे लोक जमले सगळ्या पद्धतीने, सगळे सगळे, आणि सूळ तयार केलेला आहे. कळलं ना? आणि आता गुरु थरथरायला लागला. <laughs> गुरुला काय करावं सुचेना, हे कसं झालं, काय झालं, थरथर सुरू झाली त्याची. कळलं ना? आणि मग झालं, आणलं सुळावर, सुळावर आणलं आणि आता सुळावर सुळी द्यायचं. कळलं ना? आणि सुळी द्यायचं, तेवढ्यात काय झालं, तो शनीचा पिरियड होता ना 3.5 घटकांचा, तो भरत आला. कळलं ना? भरत आला. आणि मग तेवढ्यात काय झालं, आली खबर आली की राजपुत्र आणि प्रधानपुत्र भरधाव घोड्यावरून गावाकडेच येतात, आपल्या राजधानीकडे येत आहेत. कळलं ना? आणि ते जेव्हा पण येईपर्यंत काय, ते जेव्हा आले, आल्यानंतर त्या दोघांना जेव्हा पाहिलं राजांनी, तर त्यांनी सांगितलं, थांबा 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 थांबा, त्यांना एवढ्यावर सुळावर देऊ नका, कारण सुळावर ठेवण्याचीच वेळ आली होती. आणि त्या पद्धतीने गुरुला तिथून त्यांनी खाली उतरवलं सुळावरून. कळलं ना? आणि तोपर्यंत शनी महाराजांच्या 3.5 घटका पूर्ण झालेल्या होत्या. म्हणजे आणि गुरुच्या लक्षात आलं की शनी महाराजांचा असा काय प्रभाव आहे बघा. म्हणजे 3.5 घटकामध्ये त्यांनी जे काय केलं, कळलं की नाही, की गुरु हैराण होऊन गेला, हैराण होऊन गेला. त्याने हात जोडले, शनिदेवा शनिदेवा, धन्य आहे तुमची, धन्य आहे तुमची. कळलं ना? म्हणजे माझी अशी अवस्था करून टाकलीत की पाहू नका, पाहू नका. आता मला सांगा, 3.5 घटकात जर अशी स्थिती होत असेल तर ज्याच्या राशीला शनी महाराज 7.5 वर्ष येत असतील त्यांची काय अवस्था होत असेल? हां, पण त्यातून लक्षात घ्या, ह्या सगळ्यातून सुटण्याचा उपाय आहे सद्गुरु स्तवन. शुद्ध ज्ञानदृष्टी प्राप्त करायची. आपण सद्गुरूला शरण जायचं आणि सद्गुरूला शरण गेल्यानंतर काय होतं, अहो तो काळ सुद्धा तुमच्या वाट्याला येत नाही. कळलं ना? आपण पाहिलं ना त्या गणपती अथर्व शीर्ष गणेशाच्या ह्यामध्ये, तर आपण काय करायचं, काही नाही, तारी मारी तुझेच चरण या भावाने आपण सद्गुरू भगवंताला शरण यायचं आणि शुद्ध ज्ञानदृष्टी प्राप्त करायची. कळलं ना? मग शनीच्या साडेसातीला घाबरण्याची आवश्यकता नाही. जय Kadsiddha.